नमस्कार, Kitchen seven zero five Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी साबुदाण्याचे पकोडे करणार आहे. एक वाटी साबुदाणा ओव्हरनाईट भिजत घातला आहे बघा, चांगला भिजलेला आहे. एक बटाटा मोठ्या साईजचा, तीन चार हिरवी मिरची, जिरे, सेंधो मीठ, काळी मिरी पावडर. हे बघा, हा बटाटा कापून घेते, छोटे छोटे पीस करून मिक्सीमध्ये बारीक करून घेते. हे बघा, मिरची, जिरे आणि हे बटाटे थोडे याच्यामध्ये पाणी घालते. हे बघा, असं बारीक केलं. ह्यामध्येच थोडा साबुदाणा घालते. साबुदाणा पण बारीक करून घेते, थोडं जाड जाडसरच ठेवायचं. हे बघा, काढून घेते. थोडा साबुदाणा अख्खा घालते, थोडा जास्त होईल, थोडं बारीक करून घेते आणखी. हे बघा, झालं आता वाटून पूर्ण. हे बघा, काळी मिरी पावडर आणि थोडं सेंधो मीठ मिक्स करून घेते. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, झालं. हे बघा, आता तळून काढते. हे एखादी पातळ झालं तर काय करायचं, साबुदाण्याचं पीठ किंवा भगरीचं पीठ वगैरे असते तर मिक्स करून घ्यायचं. बघा, थोडे थोडे जो साईज पाहिजे तो काढायचा. एक बाजू झाली, आता पलटवून घेते. थोडी कढई जाड बुडाची घ्यायची, कारण हे साबुदाणा आहे ना, बटाटा पण चिकट असते तर ला चिपकू शकते. गॅस मी मोठाच ठेवला आहे. हे बघा, झाले. आता थोडेसे असे लालसरच काढायचे.
बघा मस्त कुरकुरीत. दुसरे पण असेच काढून घेते. हे बघा दुसरे पण काढून झाले. हे बघा डिश तयार करते. मस्त कुरकुरीत झाले पकोडे. हे बघा मिरची सोबत किंवा चटणी सोबत पण खाऊ शकता तुम्ही. साबुदाण्याचे पकोडे बघा खुसखुशीत झाले आहे छान. बघा छान मस्त. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.